रामकृष्ण हरिमाऊली. बघा, ही मी मुलतानी माती मागवलेली आहे उटण्यासाठी. आपण दिवाळीला जे उटणं बनवणार आहे ते प्यु प्युअर आयुर्वेदिक बनवणार आहे. यात काही आयुर्वेदिक पावडर असणार आहे. सगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती ज्या आपल्या शरीराला आणि हिवाळ्यात आपली त्वचेची काळजी घेण्यासाठी जे आपल्याला क गरजेचे आहेत, त्यासाठी जेवढं काही वस्तू लागणार आहेत त्या सगळ्या मी रॉ मटेरियल सगळं मागवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर आपण हे करणार आहोत, उटणं बनवणार आहोत, तेल बनवणार आहोत. ते मी तुम्हाला पूर्ण विधी पण दाखवेन, मी क म्हणजे कसं बनवणार आहे, काय बनवणार आहे. तरी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही असेल तर कमेंटही करा. हे बघा, हे मुलतानी पावडर असे बनवून घेतलेली आहे, पूर्ण पूर्ण आयुर्वेदिक आहे. यात काहीच असं मिसळणार नाही आहे, मी सगळं प्यु प्युअर आयुर्वेदिकच बनवणार आहे. जे आपल्या बाजारात मिळतात ना त्या म्हणजे काय काहीही भेसळ असू शकते, तसं हे भेसळ नाही आहे. पूर्ण सुवासिक पावडर, चंदन पावडर, सगळे जेवढे काय प्र पावडर आहेत ते सगळे आपण मागवलेले आहेत. आणि मुलतानी पण आपण एकच नंबर मागवलेली आहे, पूर्ण ठोक दरात आपण मागवलेली आहे. आणि आपण ह्याचं फेस पॅक पण बनवणार आहोत आणि हेअर पॅक बनवणार आहेत. मेहंदी आहे, यात मेहंदी पण आहे, मंजिष्ठा, नागरमोथा, सगळे जेवढे काय आहेत, वाळा वगैरे, कपूर काचेरी वगैरे सगळे हे मिळून आपण आयुर्वेदिक उटणं बनवणार आहोत. आणि ते आपण विक्रीसाठी होलसेलमध्ये मार्केटमध्ये आणणार आहोत. तरी कुणाला उटणं हवं असेल किंवा काही हे उटणं कसं बनवायचं ते शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि लवकरच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सगळे डिटेल दिसेल, यात पावडर कशी आहे, कुठलं कसं बनवणार आहे आपण, तेल कसं बनवणार आहे, अभ्यंग तेल कसं बनवणार आहे, हे सगळं आपण लवकरच दाखवणार आहोत. तर म मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा.